amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुका अवकाळीग्रस्त यादीत समाविष्ट करावा या मागणीसाठी मंगळवारी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयावर नतमस्तक आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदारांच्या विरोधात शेतकऱ्यांनी जोरदार घोषणा दिल्या.
amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात अवकाळी पावसाचं नुकसान असताना देखील तालुका यादीतून वगळण्यात आला. हाती आलेल्या पिकांचं प्रचंड नुकसान होऊन तिवसा महसूल विभागानं तालुक्यात कुठेही नुकसान नाही असा अहवाल जिल्हा प्रशासनाला पाठवला. त्यामुळे तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावं लागलंय. निवेदनं आंदोलनं करून देखील महसूल प्रशासनानं शेतकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी मंगळवारी तिवसा तहसील कार्यालयावर तहसीलदारांच्या निषेधार्थ नतमस्तक होऊन आंदोलन केलं. यावेळी प्रहारचे पदाधिकारी आणि तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.
यायला बोलून काय करतं योगेश, याच्या चुकीमुळे झाले, याच्या मस्तकावर, याच्या पायावर मस्तक ठेवल्यापेक्षा इथं पॉझिटिव्ह आहे. संत्र्याचे पैसे झाले आले नाही. 22-23चा आपला पीक विमा नाही आला, 22-23चा आपल्या नुकसानग्रस्त भागाचे पैसे नाही आले, 23-24चं नुकसान वेगळं, सोयाबीन आलंच नाही, सोयाबीन पिकलंच नाही. आणि शेतकऱ्यांना, आम शेतकऱ्यांना असं वाटलं का नुकसान झालं, आता नुकसान भरपाईचा सर्वे होणार, परंतु महसूल प्रशासन तिवसा यांनी सर्वेचे आदेश दिले नाही. त्यामुळे कृषी विभागानं सर्वे केला नाही, त्यामुळे या तिवसा तालुक्याचा निरंक अहवाल शासन दरबारी गेला, उच्च दरबारी गेला. आमचं दुखणं हेच आहे का आमचं जर पिकाचं नुकसान झालं असेल आणि आम्ही जर अवकाळी पावसाच्या यादीमध्ये हे झालो असतो, समाविष्ट झालो असतो, तर कदाचित प्रत्येक खात्यावर 15 ते 20 हजार रुपये आले असते. परंतु तहसीलदाराच्या एका चुकीमुळे, हलगर्जीपणामुळे, नाकर्तेपणामुळे, त्यांनी सही न केल्यामुळे आम्हाला आता अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्ताचे पैसे मिळणार नाही, हे सत्य आहे. या तहसीलदाराचा जेवढा दोष आहे ना, तेवढा इथल्या रणरागिणी समजणाऱ्या आमदाराचा देखील आहे. जो आमदाराचा तुम्ही अवतार दाखवता दुसरीकडे, मग या तहसीलदाराचे कान पकडून तुम्ही म्हणायला पाहिजे का माझा तालुका अवकाळीमध्ये घ्यायला पाहिजे, परंतु तुम्ही तसं केलं नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज आम्हाला इथे यावं लागलं. आम्ही आमच्या अंगावरचे कपडे जायची वेळ आली म्हणून आम्ही स्वतःच कपडे काढले आणि या महसूल प्रशासनाच्या पायरीवर आम्ही आमचं नाक घासलं की बाबा तुझ्यामुळे आमचं फार नुकसान होऊन राहिलं, आम्ही नतमस्तक होतो तुझ्यासमोर, सर्व शेतकरी आम्ही नतमस्तक अशा प्रकारचं एक आंदोलन केलं आहे. आम्ही आता पुढं वाट पाहतोय का जिल्हाधिकारी आमच्यावर या निर्णयावर काय निर्णय घेते. आमची अशीच इच्छा आहे का जिल्हाधिकारी amaravatiनं तिवसा तालुका अवकाळीग्रस्त यादीमध्ये तिवसा तालुका समाविष्ट करावा आणि नाही तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही आमच्या हिशोबानं करू.